हॅलो, Priti kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचे गुलगुले. तर हे पीठ रात्री उरलेलं पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवतो, तर ते फ्रीजमध्ये न ठेवता गुलगुल्यासाठी असंच पीठ लागतं. हे बघा, वर ठेवायचं, असं छान फ्लफी होतं एकदम. तर जवळपास हे एक वाटी आहे पीठ, तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आपण आणि दोन चमचे बडीशोप. तर आता आपल्याला बडीशोप मिक्सरला थोडीशी बारीक करून घ्यायची. तर आपण मिक्सर लावून घेऊया. तर सोप अगदी छान झालेली आहे, त्याच पद्धतीने हवी. तर काढून घेऊया. तर आधी पीठ घेऊया आपण. हे बघा, हे असं झालं पाहिजे पीठ. त्याच्यामध्ये आपली बडीशोप पावडर, हे अगदी किसून घेतलेला गूळ आहे, गाठ अजिबात नाही पाहिजे आपल्याला. आता आपल्याला सर्व हे मिक्स करायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही, जेवढं पीठ आपलं फ्लफी झालेलं आहे आणि गुळालाही पाणी सुटतं. आता हे मिक्स केल्यावर बघू शकता नरम झालंय. हे बघा, पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं, या पद्धतीने चोळायचं. अगदी या साईडने अशी ताट वर करायचं आणि असं चांगलं फेटून घ्यायचं. जेवढं आपण फेटणार तेवढे आपले गुलगुले अगदी स्पंजी होणार. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. चला तर मग हे आपलं बेटर तयार झालेलं आहे. आता तेल गरम करायला ठेवूया, गॅस लावून घेऊया, तळण्यासाठी तेल टाकूया.
खूप छान लागतात गुलगुले, तुम्ही नक्कीच करून पहा. पण बडीशोप टाकल्यामुळे त्याला अगदी वेगळी टेस्ट येते. चला तर मग तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर अगदी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. असं पाण्याचा हात लावायचा. हे बेटर आपल्याला हे या पद्धतीने गॅस फुल करूया आता. दुसरंही तसंच पाण्याचा हात लावायचा. याच पद्धतीने सर्व करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर याच्यावर असं वरून तेल टाकायचं आपल्याला. बघा डबल झाले, आपलं पीठ अगदी छान मुरलेलं. तर आता आपल्याला पलटी करायची. मस्तच वास खूप छान येतोय तळताना. याच पद्धतीने दुसरेही टाकून घेऊ आपण. तरी आपले सर्व तळून झालेले आहेत. ताटाला अगदी व्यवस्थित पुसून घ्यायचं. हे आपण टाकून घेऊया. तर आपले गुलगुले तयार झालेले आहेत. तर आपण सर्व करूया. गूळ टाकल्यामुळे असेच काला जामूनसारखे होतात, <laughs> पण खूप टेस्टी लागतात. आणि चार चारच टाकायचे तळताना, तसे चिटकतात मग. तर एक चिटकलेलं तुम्हाला दाखवते मधली स्टफिंग बघा.
खूप छान लागतात, वास तर खूपच छान येतोय. चला तर मग माझे प्रतीक आणि प्रगती टेस्ट करणार आहेत.
हम्म.
तुम्ही पण नक्की करून पहा, खूप स्पंजी बनलेले आहे.
जबरदस्त जबरदस्त बनला. तुम्ही पण नक्की करून पहा.
चला तर मग बाय.
जबरदस्त. बाय.
बाय.